हॅलो गाईज.
हॅलो गाईज, आम्ही दिवाळीसाठी आलोय आमच्या गावाला आणि घरातली स्वच्छता झाली दिवाळीची. तर हे सगळं मागचं गार्डन आहे, त्याची पण स्वच्छता करायची. तर आम्ही असा विचार केला की तुम्हाला पण एक आमच्या गार्डनची टूर देऊयात, कारण ह्याच्यामध्ये खूप छान छान अशी झाडं आहेत जी मला पण नाहीत माहीत, पण इकडच्या धनराजला खूप आवड आहे, तर त्यानं बऱ्यापैकी मेंटेन केलं आहे. तर बघूयात धनराजनं कसं कसं मेंटेन केलं ते. सांग.
या.
हम्म.
हे शोचंच झाड आहे, माहीत नाही मला नाव काय त्याचं, पण मस्त मी माझ्या जुन्या कंपनीतून आणलं होतं त्याचं रोप.
हां,
अशा कांड्या आणल्या होत्या, तर आता छान झाडं वाढलीत ती.
पण ती सुकल्यागत झालंय ना, त्याला काय औषध बिौषध मारलं पाहिजे?
हा, असंच नाही ते ह्याच्यासोबत होतं, काय म्हणतात त्याला, त्याचं पानांचं वय झालं ना त्या त्याच्यामुळं.
हम्म.
आणि त्याच्या खाली त्याच्या खाली हे रेन लिली दिसते का, ही जी आहे ना, ही रेन लिली पावसाळ्याच्या दिवसात त्याला मस्त फुलं येतात, पांढरी पिवळी.
कुठे? हम्म, मी पाहिलं ते असले बरेच असतात, नारळ पडलाय.
हम्म.
ही द्राक्षाच्या पानागत का दिसतंय?
हां, नाही हे शोधच झाड आहे, याला काहीच येत नाही, फक्त कलरफुल पान आहेत त्याची, तीच छान आहेत, बाकी काय नाही त्याचं वेगळं असं पर्पज काय नाही आहे.
हां, ही त्याचंच बी असेल ना हे वालं?
हां, काय ते हे होईल, टोचल त्याला. मी त्याला अजून हात लावला नाही कधी त्याला.
हम्म.
हां,
हे मी मागच्या वेळी जेव्हा मी आले होते ना घरी, तेव्हा हे आमचं ब्रह्मकमळ आहे, हे वालं झाड ब्रह्मकमळाचं.
ब्रह्मकमळाचं.
तर एकाच वेळी ह्याला सात आठ काहीतरी ब्रह्मकमळ आलेले एकाच दिवशी, एकाच रात्री.
हम्म.
पण ह्याचं पण थोडंसं मेंटेनन्सची गरज आहे बरं का.
ह्या साईडला बघ, ह्या साईडला अजून आमचं एक हे रामफळीचं झाड आहे छोटं.
हां,
अजून एक झाड आहे रामफळीचं मोठं दुसरं. हां, ह्याला नाही अजून आले हे, ह्याला अजून मला वाटते दोन तीन वर्षात येतील फळं.
फळं यायला लागल्यात काय त्याला? हां.
ते दुसरं जे मोठं मागं दिसतंय त्याला आलेत भरपूर.
हम्म.
आणि हे आहे आपला नारळ, भरपूर नारळ आलेत.
नारळ.
हम्म.
हम्म.
आणि इथे वेल लावला होता, तो आता जरा काढलाय, म्हणजे कमी केलाय.
कशाचा? गणेश वेल?
नाही गणेश नाही, ते आपलं असं जांभळं फुलं असतं काय, गोकर्ण, गोकर्णाचा टी वगैरे नाही का आपण बनवतो.
हं? गोकर्ण. हम्म, ब्ल्यू टी लय फेमस झालेलं.
हम्म. आणि ही काय सांग बरं, हे आहेत आमची केळीची झाडं,
केळी. <laughs> चांगले ह्याला येतात काय फळं?
मस्त झाड आहे.
मी नाही खाल्लं बहुतेक, लग्न झाल्यापासून नाही आलं है ना.
हम्म. आला आता घड आहे, पण अजून तो आला नाही चांगला एवढा.
हां.
एक हा, ही केळी मग कशा पण पाहिलेली नाही का ह्या साईडची. हे शोधत झाड असंच लावलेलं आपण, ह्याला पानावरती छान, त्याचं नाव मला माहीत होतं तर विसरलो मी.
हम्म. ही मोगरा दिसतोय ना?
जुई, जुईचा वेल आहे तो, जुई बारकी अशी पांढरी फुलं आहेत त्याला, मस्त वास येतो.
जुई. हम्म.
खूप मोठा झालता वेल तो, आपण त्याला आता नाही का छाटलाय थोडासा.
हां, ही पण शोचच दिसतंय छोटस.
हम्म. आळूसारखे पान आहेत त्याचे ना, तो पण मी कंपनीत आणला होता, आणला होता मागच्या एका.
हम्म. कंपनीमधून. हम्म, हम्म.
आणि हा बघ, हा पानाचा वेल बघ आता छान आलाय.
हा,
पानाचा वेल बघ ना किती छान आलाय.
मला लय काल आवडलं. मी काल ना असं पाहिलं एकदा हे करून, तर ह्यांनी मुळां म्हणजे हे जी मुळं आहेत ना, हे भिंतीला चिकटल्यात. मला असं वाटलेलं की आतमध्ये ग्रो झालात का काय, नक्की काय विषय झालाय, पण छान वाटतंय. आणि ना मी आतापर्यंत जेवढी पानाची झाडं बघितल्यात का नाही, तेवढी सगळी अशी म्हणजे ही आहेत, काय बोलतात, वेगळीच पानं असतात त्याची, जरा नाही का छोटीशी असतात आणि डार्क ग्रीन कलर असतो. तशी ही एकदम विकतची आळूची पानं, सॉरी नागिनीच्या पानांसारखं वाटतंय, खाऊच्या पान. हे बघा, हे हे बऱ्यापैकी ज्या लोकांच्या दारात वेल असतात ना ते थोडे असे, मला वाटतं ही गावरान असेल आणि ती विलायती असेल ना, रामफळाचं.
मोठं आपलं रामफळाचं झाड आणि त्याला फळं पण आलेली आहेत.
हा हा हा,
दाखवतो तुला हे.
ठीक आहे, ठीक आहे.
दिसलं? हां, हे बघा, किती छान फळं आली इथं.
हम्म, चांगलं दिसतंय.
दिसतं का?
पण तिकडचं हे का झालंय असं, म्हणजे थोडंसं एका साईडला वाकलं वाळल्यासारखं?
मस्त फळं आले. आता ते रामफळाला काय प्रॉब्लेम आहे काय माहीत नाही, पण थोडंसं कधी कधी असं नाही का औषध नसतं त्याला, नॅचरलच येतं.
त्याला खरं औषध मारलं पाहिजे.
उडी स्ट्रक्चर येतं त्याचं जरा. हां,
हे फळ पिकल्यानंतर निळं होतंय काय?
नाही नाही नाही, हे वेगळं आहे. हे काय काय म्हणतात टणटणी का नाही काय म्हणतात त्याला, काय म्हणतात हे नाही का कडन असं घराच्या कडन लावतात बघ.
हम्म.
दोरांडा आहे हा, दोरांड्याचे झाड आहेत नाही का, त्याला मेंटेन करत तसे बरं का गार्डनमध्ये, पण आपण मेंटेन नाही केलं.
हम्म.
हे पण बघा किती छान इथं आल्यात रामफळ दिसतात का?
हो, एक, दोन, तीन, चार, पाच.
आणि हाताच्या अंतरावरती आहेत. इथंच पाच आहेत.
हा ना.
गेल्या वर्षी जवळजवळ आम्ही ना आपल्याला आठवतं तुला शंभर एक म्हणजे नाही का पस साठ सत्तर तरी गावले होते रामफळ ह्या झाडाला फक्त एका.
हा, ह्या झाडाला फक्त. अरे बापरे.
आणि रेअर आहे बरं का हे फ्रूट, महाग भेटतं विकत पण.
हा हा, आणि जास्त असं विकत पण दिसत नाही रामफळ, जितके जास्त ऍपल परत आणखीन बाकीचे भेटतात ना फळं.
हम्म. नाही दिसत. आणि टेस्टी पण खूप असतं. तुला आवडतं का?
मला तर नाही आवडत.
<laughs> आणि हे मस्त आपली बघा वरती किती छान हे आलेत जास्वंद.
जास्वंदीला फुलं. ही झाडालाच सुकत असणार आहे ना, कारण देवाला घालायला पण ती लय वरती, हाईट खूप जास्त आहे त्याची.
हम्म.
आणि ही इकडं हे कुंडीत मांडलात ना, हे झाडच आहे, हे काय पानाच आहे ना, परत नंतर ही होत असेल उमलल्यावरती.
हम्म. हा ते पानच आहे. ते रबर प्लांट आहे, रबर प्लांट मला भरपूर दिवस पाहिजे होतं, मग मी आणलं होतं एका ठिकाणाहून, त्याचं आता ते तयार करून दिले.
ती म्हणजे आपल्या घरी इतकं वाढलंय का आणतानाच मोठं आणलं?
आणतानाच मोठे आणलेली, इथून वाढले आपल्या जिथनं पानं फुटल्यात ना तिथनं वर.
हा, छान की.
बाकीचे आरेका पाम मस्त वाटतो घरात पण आपण ठेवला एक पाम, आरेका पाम,
काय काय आरे कॉलनीचा पाम.
आरेका पाम नाव आहे त्याचं.
हम्म. ही
ते पण पानाचा ह्याचा वेल आहे, काय म्हणतात त्याला, मनी प्लांटचा वेल आहे मोठा नाही का बघ आपण ते गार्डनमध्ये तिथनं आणलंय मी ते.
हा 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 हा, होय, मुंबईवरून आणले.
हां मुंबईवरून.
हम्म.
आणि त्यासोबतच हा दुसरा वेल आहे. रातराणीचं झाड आहे, रातराणीचं इतका छान वास येतो ना, इतका छान वास येतो रात्रीचा.
दिवसाचं नाही येत ना.
नाही रात्रीचा उमलतं आणि वास पण रात्रीचाच येतो.
छान छान.
आणि हे जे झाड आहे ना, हे झाड कशाचं माहिती आहे का? हे हे हिरवं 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 दिसतंय तुला ते.
बेल बेल <laughs> का त्याची पानं तशीच दिसतात ना?
हां बेल आहे का? चंदनाचं झाड आहे ते, चंदनाचं. कशाचं?
सांगू नको व्हिडिओ मध्ये, येतील शोधायला.
हां हे आमचं चंदनाचं छोटंसं झाड आहे. लहानपणीपासून मी ह्याला मोठं केलंय स्वतः, खरं तर.
<laughs> होय,
त्याला आळं वगैरे करून हे करून लहानाचं मोठं केलंय.
छान.
मस्त त्याला आता फळं आलेत. आणि इथं कोकिळ असते आमच्या एक चंदनावरती.
हम्म.
हम्म.
मस्त कोकिळा असते.
चांगले, हे पण चांगलं पसरले है ना.
स्पायडर प्लांट्स, स्पायडर प्लांट्स आहेत.
म्हणजे ही अ, कुंडीत लावायचं नाहीये का झाड, असंच पसरणारं झाड आहे का?
कुंडीत पण लावतं, पसरतं पण, कसं पण तुमच्या ह्याच्यावर. आपण इथं लावलंय, भरपूर वाढलं.
हम्म, चांगलं वाटतंय पण मस्त वाटतंय.
हे सीताफळ आहे बघ,
हा
हे बघ कसं आलंय.
छान, सुंदर.
आणि तू हात लावला ते काय माहिती आहे का काय?
उंबर आहे, औदुंबर.
हां, औदुंबर. त्या औदुंबरात झाड आहे.
हम्म.
ये.
या.
अजून दाखवतो तुम्हाला. म्हणजे असं घराच्या भरपूर म्हणजे नाही का तिन्ही चारही साईडनं जिथनं जिथनं जागा आहे तिन्ही साईडला आपल्या जागा आहे घराच्या, तिन्ही साईडनं मी झाडं लावलेली आहेत.
मी <laughs>
कोमल आणि मी आम्ही. हे बघ, ही बघ ना कशी लाईन दाखव, स्पायडर प्लांटची लाईन बघ कशी दाखवली,
तीच आहेत झाडं, फक्त इकडं आपण लाईनीत लावलेत ना.
लाईन शिर लावलेत, छान वाटतात.
हम्म. हे काय आहे हे?
स्नेक प्लांट आहे एक वेगळ्या व्हरायटीचं, छोटंच राहतं ते, जास्त वाढत नाही
हा, म्हणजे एवढंच आत्ता जेवढं आहे ती स्टँडर्ड हाईट आहे का त्याची?
तेवढं फक्त पांगतो. हां, हे सांगा आता
हे lily, water lily, rain lily.
rain lily. तर आता हे येणार आहे, ह्याचा वास घेऊन मला सांग, तुला समजते का हे काय आहे? हां,
गवती चहा, गवती चहा मला खूप आवडतो हा.
मस्त वाटत ना.
मग लहानपणी ना म्हणजे मम्मीच्या तिकडं पण होतं हे झाड, पण काढून टाकलं ते नंतर आलंच नाही.
हम्म.
आम्ही Grass, lemon grass.
ह्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात माहिती आहे? Lemon grass.
<chuckles> ही ही कशाचं आहे?
मस्त आहे ना
हे पण शोचं झाड आहे का? तीन चार पाकळ्यांचं आहे ते?
ते ना. जॅपनीज कल्चरमध्ये ते झाडाला लय छान म्हणतात, आपल्याकडे गावात म्हणतात त्याला, पण जॅपनीज कल्चरमध्ये काय माहिती आहे का वर्षा?
हा, लकचं हे आहे का?
आता ह्याला हे तीन पानं आहेत बरोबर.
हम्म.
जर हे चार पानं सापडलं ना तुम्हाला, चार पानाचं, तर ते लकी असतं.
हा हा, कारण आहे ना व्हॉट्सअपचे जे इमोजीस आहेत ना त्याच्यामध्ये पण हे हे असतं, हे असतं.
आहे आहे आपल्याकडे ह्याला गवत म्हणतो आपण, असंच उगवलंय ते आपल्याकडं, पण ते जॅपनीज कल्चरमध्ये त्याला आहे जरा.
आणि हा हा ना, हे बघा ना छोटे छोटे हार्ट आहेत असे, चार तीन हार्ट आहेत.
पण हे चार चार पानाचं सापडलं ना तर लकी समजतात.
हा, अच्छा.
हा आपला इंडियन झाड सगळ्यात चांगलं, सगळ्यात महत्त्वाचं मानलं जाणारं कडुलिंब.
कडुलिंब, हा ना.
शक्यतो सहसा बघायला भेटत म्हणजे नाही का, असं जास्त येत नाही घरापाशी वगैरे लोकांच्या.
हम्म.
आपण ठेवला, आपल्या इथं आला होता, आपण ठेवलाय त्याला.
चांगलंय.
पप्पा लहानपणी आम्ही ह्याच्या काडीनं दात घासायचो,
दाते घासायचं आम्ही पण रानात चालायला गेला.
आणि ह्याला आपल्या पाडव्याच्या वेळेस पण आम्ही ह्याची पानं खातो.
खाता का खरंच गुळ टाकून?
हा मग गोळ टाकून.
छान.
त्याच्यावरतीच आम्ही एक पानाचं झाड पण लावले, म्हणलं ह्याच्यावर चांगलं चढेल पानाचं झाड.
हम्म हम्म हम्म. हो, पण ही कसली आहेत? विलायती आहेत का आपली गाव देशी?
नाही नाही, देशी देशी.
पण आता पानांच्या झाड आपण लावल्यात खरी, पण त्याचा आपल्याला असं यूज केस नाहीये ना जास्त काय.
यूज आपला असा की देवाला ठेवायचं, तर तूप आपण तूप जेव्हा करतो करतो ना, तर तुपात पण टाकतो.
हम्म हम्म हम्म.
तसं आपल्याला नॅचरल राहायला आवडतं आणि असं नाही का.
<chuckles> बरोबर.
हम्म. हे बघ, हे किती छान आहे बघ.
हे पण हे स्नेक प्लांटच आहे काय? हे स्नेक प्लांट आहे फक्त वेगळं.
हां, ते पण स्नेक प्लांट आहे मोठ्या व्हरायटीचं. हे हे फुलं बघ ना कशी आलेत.
हम्म, किती सुंदर आहेत. खरंच छान आहेत. आपल्या घरामध्ये समजा जर मूड कधी खराब असेल किंवा अ, असं होत असेल ना की बाबा काय करायची इच्छा नाही, तर फक्त घराच्या साईडला एक जरी राऊंड मारला ना तरी पण फ्रेश वाटेल.
फ्रेश वाटतं, एकदम फ्रेश वाटतं.
कारण किती कलर आहेत बघा ना, इथल्या इथंच ग्रीन मध्ये किती साऱ्या व्हरायटी आहेत, इतकं सुंदर हे फुल आहे, किती छान वाटतं दिसायला. आणि सगळ्याच गोष्टी छान आहेत. हे पण कशाच आहे हे? हे तेच आहे काय?
तेरडा, तेरडा आहे तो.
तेरडा. हा, लय नाव ऐकलं ह्या फुलाचं पण मी मला
आपल्याकडे भरपूर आहेत, आता लावले नाहीत आपण, गणपतीच्या काळात भरपूर असतात तेरड्याची झाडं.
हा.
हा का?
हम्म.
लावावी लागतात का ह्याचंच बी पडून येतात?
बी पडतं याचं उगवतं किंवा आपण बी साठवलेलं पण आहे ते आपण नाही का टाकतो.
ही तेच आहे का? स्पायडरच आहे का हे? नाही नाही, वेगळं आहे.
नाही, हे वेगळं आहे. ह्याचं बघ ना कलर शेड्स बघ. ह्या पाना ह्या पानाच्या वरच्या साईडला वेगळा कलर असतो आणि खालनं जांभळा कलर येतो.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. इथं वेगळा.
किती छान कलर आहे हा, नॅचरल नॅचरल कलर.
हा.
जांभळा कलर जो आहे ना वर्षा, किंवा निळा नाही, जांभळाच पर्टिक्युलरली हा एकदम रॉयल रॉयल कलर आहे आणि तुम्हाला इतकं जास्त बघ बघायला भेटत नाही नेचरमध्ये.
हा. हम्म. तो खूप रेअर आहे. हा, नेचरमध्ये खूप रेअर आहे ते मी मला माहिती आहे.
हम्म.
पण इथे खूप सुंदर दिसतंय. निळा मला वाटतंय आपल्या इथं गोकर्ण आहे ना, जांभळं हे आहे.
आहे की हे हे झाड आहे ना, हे हे हा वेल मधुमालतीचा आहे. ह्याची फुलं इतकी छान असतात, इतकी छान असतात बघायला, असे गुच्छ येतात.
हम्म. हम्म.
आत्ता काय झालं, याची पानगळ झालेली आहे आणि इथे नवीन पाली फुटती दिसते तुम्हाला, दाखव बरं.
हम्म. मधुमालती का?
हां, अशी नवीन पाली फुटती असं आहे.
हम्म, हम्म.
मधुमालतीचा वेल आहे, खूप छान.
हम्म.
असा गोड वास येतो, गोड वास येतो एकदम फुलांचा.
हा का?
पानाचा वास घ्यायला असेल नाही तर
अच्छा. <laughs> मी आता तेच घेणार होते, गोड येतोय का?
वाटलेलं मला, तुला ओळखतो का मी?
<laughs>
हं. आणि हे काय झाड सांगतो मला,
प्राजक्ता.
पारिजातक.
पारिजातक.
पारिजातक असं मस्त सडा पडतो खाली आणि छान दिसतो तो सडा.
टप. हम्म.
हे सांगतो कशाचं झाड,
हे नाही मला माहित, पण मला म्हणजे माहित आहे, आता मला नाव आठवत नाहीये. मी चिनी गुलाब म्हणणार होते, पण मी नाही म्हणणार.
पण तो चिनी गुलाब नाही आहे.
कशाच आहे?
काय ग ते? हा, शेवंती, ती शेवंती.
शेवंती. शेवंती शेवंती खूप साऱ्या कलर मध्ये असते ना? एक तोडू काय फुल?
हा तोड ना.
शेवंती खूप साऱ्या कलर मध्ये असते ना?
पिवळी, पांढरी, गुलाबी.
लाल. ही हा कलर कुठला आहे?
गुलाबी दिसा नाही तुला?
गुलाबी.
अरे
नाही, थोडंसं वेगळं वाटतंय, म्हणजे असं जांभळा, थोडं फेंट जांभळा टाईप वाटतोय.
हम्म हम्म गुलाबी आहे तो.
हम्म. आणि ह्याची बहुतेक कळी वेगळ्या कलरची आहे बघा. कळी थोडीशी डार्क आहे कळी, आणि जसं जसं ती कळी उमलल का नाही तसं त्याचा थोडासा कलर फेंट होतोय.
डार्क आहे जरा. फेंट कधी होतं माहिती आहे का? जसं जसं फुल जुनं होईल ना, जेवढं जास्त जेवढं फुल जुनं होईल तेवढा कलर फेंट होतो.
हा. हा. हम्म.
चला आता पुढची झाडं बघूयात आपण.
अच्छा.
आधी आपण मागची पाहिली परसबाग, ही साईडची पाहिली, आता पुढची बघूयात.
हे गोकर्णाच्याच बाबतीत पण सेम होतं का असं?
नाही, गोकर्ण आपल्याला दोन कलरचे आहेत, एक व्हाईट कलरचा आहे आणि हा जांभळ्या कलरचा आहे.
हा. हम्म. अच्छा, हे हा व्हाईट आहे का?
तो व्हाईट आहे,
पण त्याला जांभळ्याची थोडीशी एक हे आहे, शेड आहे का?
शेड आहे थोडीशी. हां,
हे असं असू शकतं की फुल जुनं झाल्यावरती झालंय तसं?
नाही नाही मला माहिती नाही, मी लावल्यात. एक पांढरा लावला आहे आणि एक निळा लावला आहे.
हम्म.
बघ, हा बघ, हा प्युअर निळा आहे बघ.
हम्म.
हे बघ,
छान,
मस्त निळं फुल एकदम. आणि हा व्हाईट आहे. छान वाटतं ना.
खूप सुंदर. ह्याला शेंगा आल्यात. हे ह्याच्या आतमध्ये बी असणार आणि हेच लावलं.
हां, फुल झालं की शेंगा होतात, शेंगा आल्या की बी येतं त्याला.
हम्म. छान. इकडे पण बऱ्यापैकी तेच रिपीटेड प्लांट आहे ना, मनी प्लांट, स्पायडर.
हां, काय काय लावलेत आपण डबल डबल.
हे हे काय?
काही झाडं असणं महत्त्वाचं आहे. आणि हे हे एक नवीन नवीन वेल आणला आहे, ह्या वेल.
हम्म.
हा मला असा पूर्ण ह्या ह्या जे आपलं स्ट्रक्चर आहे ना पुढचं, घराच्या पुढचं, ह्या स्ट्रक्चरवर चढवायचा त्याला पूर्णपणे, त्याला पूर्ण असं नाही का पांगवायचं आहे.
हम्म. हम्म.
चल पलीकडे, चल पलीकडं.
छान.
इथं तुळस वगैरे आपली एक्स्ट्रा. हे लाल झाड सेम तेच आहे.
स्पायडर
स्पायडर आहे इथं आपला, हा पण आहे, काय म्हणतात त्याला एक
काय म- ब्रह्मकमळ, मोगरा, कोरफड
ब्रह्मकमळ पण हा एक्स्ट्रा इथं मोगरा आहे, इथं खूप छान मोगरा आहे तो.
आणि कोरफड.
आणि कोरफड, that's it.
तर अशा प्रकारे ही होती आपली घराच्या शेजारची garden tour. आणि घराच्या तिन्ही साईडला, मागची साईड, एका साईडची साईड आणि समोर, अशा तिन्ही ठिकाणी एकदम छान झाडं आहेत. आणि मी मी अशा बॅकग्राऊंडमधून आहे ना, मला जास्त झाडं बिडं मम्मीकडे जास्त काहीच नाही आहे, एखादं दोन झाडं असतात असे. पण इकडं आल्यावरती मला असं बघायला छान वाटतं. मला अजून करायची सवय नाही आहे, <laughs> पण बघायला तर एकदम छान, मला खरंच खूप फ्रेश वाटतं इकडं आल्यावरती.